भव्य नागरी सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार आमचे सहकारी मित्र माननीय धैर्यशील भैया, या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक आणि देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे अत्यंत विश्वासू माननीय बाबुरावजी गायकवाड साहेब, मंचावर उपस्थित सर्व सहकारी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सभापती, उपसभापती, पंचायत समितीचे माजी सभापती, उपसभापती, सर्व पंचायत समिती सदस्य, त्याचबरोबर पुरोगामी युवक संघटनेचे तालुक्याचे अध्यक्ष आणि सर्व या गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, उपस्थित सर्व तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षावरती प्रेम करणारे आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, विशेष करून महूद गटातील सर्व आलेले महाविकास आघाडीचे नेते मंडळी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, भैया साहेब, हे गाव माझ्यासाठी तसं खूप भाग्यवान आहे, कारण माझ्या प्रचाराचा नारळ ह्याच पटांगणातून फुटला होता. कार्यक्रमामध्ये काहीतरी मनोरंजन हवं असतं म्हणून ते मनोरंजन चालू आहे, त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ. स्वर्गीय आबासाहेबांच्या निधनानंतरची ही पहिली विधानसभेची निवडणूक होती आणि या पहिल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आपल्या गावातून प्रचाराचा नारळ फुटला आणि प्रत्येक या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये प्रचार करत असताना मी आणि अनिकेत दादांनी आपल्याला एक शब्द दिला होता की पक्ष अडचणीत आहे, स्वर्गीय आबासाहेब हयात नाही आणि अशा अडचणीच्या काळामध्ये जे मतदार असतील, जे कार्यकर्ते, जे पदाधिकारी परत एकदा या मतदारसंघावरती शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा फडकवण्यासाठी जे जे सहकार्य करतील त्यांना आमच्या जीवात जीव असेपर्यंत आम्ही अंतर देणार नाही, हा प्रत्येक गावामध्ये मी विश्वास दिला होता.
लाल बावट्याचा
आज असू दे, असू दे. आज आपल्या गावामध्ये भैया साहेबांचा आणि माझा नागरी सत्कार होतोय. हा सत्कार वैयक्तिक माझा नसून, आमच्या कुटुंबाचा नसून, नोव्हेंबर महिन्यामध्ये शेवटच्या तीन आठवड्यामध्ये या मतदारसंघातल्या आणि मतदारसंघाच्या बाहेरच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, मतदारांनी रात्रीचा दिवस करून स्वतःचा व्यवसाय, स्वतःची नोकरी, स्वतःची भूक बाजूला ठेवून कष्टाने प्रचार केला. तुम्हा सर्वांचा हा सत्कार आहे. निश्चितपणे मागच्या पाच वर्षामध्ये काही गोष्टी घडल्या, याच्यावरती आपण भाष्य करणार नाही, पण पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या गावातीलच नाही तर या मतदारसंघातल्या तळागाळातल्या वाडी वस्तीवरच्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, शेतकरी, कामगार, वंचित घटकांच्या जे काही प्रश्न असतील, समस्या असतील, ते आपण निश्चितपणे सोडवूया. मागच्या पाच वर्षामध्ये गावाला पाणी मिळालं होतं का? असतात गावाला पाणी आलं होतं कशाने? मागच्या पाच वर्षाचा विचारतो मी. हा, मागे नदी आहे, त्याच्यात पाणी बिणी आलतं का? आता आलंय. त्यासाठी खासदार साहेबांचंही कष्ट आहे, माझ्यासारख्या सामान्य आमदाराचंही कष्ट आहे. प्रास्ताविकामध्ये सरांनी भली मोठी लिस्ट दिलेली आहे. मी आपली जबाबदारी म्हणून तालुका चिटणीस दादासाहेब बाबरांच्या हातात ती लिस्ट दिलेली आहे. भैयासाहेब आमच्या पक्षामध्ये प्रोटोकॉल आहे, आमदारापेक्षा सगळ्यात जास्त महत्व तालुका चिटणीसेला आहे आणि त्यांच्या हातून त्या गोष्टी, त्यांचे ते अधिकार आहे, त्यांच्या नजरेखालून ती गोष्ट जाणं गरजेचं आहे.
दोन महिने झालेले, अठ्ठावन्न महिने बाकी आहेत. मंत्रिमंडळाच्या प्रत्येक विभागामध्ये निधी आहे की नाही हे तुमच्या सर्वांच्या कानावर आलं असेल, त्याच्याबद्दल मी भाष्य करणार नाही, पण मी तुम्हाला एवढाच विश्वास देतो, या मतदारसंघातले एकही काम तुम्ही ज्या ज्या मागण्या करचाल त्या त्या मागण्या पूर्णत्वास नेण्यासाठी मी आणि खासदार साहेब प्रयत्न करणार आहे आणि ते मार्गी लावू. आज आपण विरोधी बाकावरती असलो तरी तुमचा एकही प्रश्न आणि एकही मागणी राहणार नाही हा आमच्या दोघांकडून शब्द असेल. भैयासाहेब, हे गाव शेतकरी कामगार पक्षाचं, या ठिकाणी स्वर्गीय जगन्नाथ तात्या झरे साहेबांनी या गावाचं प्रतिनिधित्व केलं. स्वर्गीय आबासाहेबांना हयातीमध्ये खांद्याला खांदा लावून त्यांना सहकार्य केलं. या ठिकाणी भारत वस्ताद आहेत, त्यांचे एक बंधुराज सुद्धा आबासाहेबांसोबत काम करायचे आणि दुर्दैवाने आज ती दोघंही हयात नाही. हे का सांगितलं हे मंचावरच्या या गावातल्या नेते मंडळींना माहीत आहे, बाकीचं मी जास्त भाष्य करणं योग्य नाही. या गावामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना मागच्या पाच वर्षामध्ये अनेक प्रश्नाला सामोरे जावं लागलेलं आहे, तुम्हाला त्रास सहन करावा लागलेला आहे. एक या गावातच नाही तर संपूर्ण मतदारसंघातल्या प्रत्येक वाडी वस्तीवरच्या कार्यकर्त्याला त्रास झालेला आहे आणि जाणून बुजून त्रास झालेला आहे. इथून पुढच्या काळात अजिबात त्रास होणार नाही, त्याची जबाबदारी माझी आहे. पण ही जबाबदारी घेत असताना आपल्या पक्षाचा एक संस्कार आहे, विचार आहे, त्या विचाराला, संस्काराला कुठेही डाग लागणार नाही याची काळजी घेणं इथल्या मतदारसंघातल्या, या गटातल्या, या गावातल्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या खांद्यावरती ती तुम्हा सर्वांची जबाबदारी. निश्चितपणे पुढच्या पाच वर्षामध्ये आरोग्याच्या आणि शिक्षणाच्या विशेष करून ज्या काही समस्या असतील त्या सोडवल्या जातील. बाजूलाच आपली शाळा आहे. बऱ्याचशा वेळा निलेश तुम्ही त्याचे निवेदन दिलेलं होतं, लवकरच ती शाळा दुरुस्त होईल. जलजीवनचं काम झालंय असं मी ऐकलं. काटकर नाना, काय परिस्थिती आहे गावच्या जलजीवनच्या पाण्याची? हा, परिस्थिती अशी आहे जलजीवन मिशनची. तुम्ही सर्व सुज्ञ नागरिक आहात. संजय नाना, सोर्स दिलाय पाण्याचा भाऊ शिरभावी योजनेचा. शिरभावी योजना गिरीशभाई किती महिने चालते? चार महिने. उरलेल्या आठ महिन्यामध्ये या तालुक्यातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, वाडी वस्तीवर राहणारा वंचित घटक आहे. भैयासाहेब लोकसभेत आहे आणि केंद्र सरकारची ती योजना आहे. माझी आपल्या सर्वांच्या वतीनं भैयासाहेबांना विनंती असेल की लोकसभेच्या त्या सभागृहामध्ये आपल्या मतदारसंघातला हा सांगोला तालुका आहे, जी योजना चार महिने चालते त्या योजनेला पाण्याचा सोर्स पकडून बारा महिने ही योजना वाडी वस्तीवरच्या गोरगरीब जनतेला कसं पाणी देणार हा प्रश्न मी विधानसभेत मांडणार आहे. आपण लोकसभेत त्याच्यावरती प्रश्न मांडावा. मागच्या डीपीडीसी ला आपण ऑनलाईन होता आणि भैया साहेबांच्या आणि प्रणितीताई शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक समितीची मीटिंग झाली. त्या मीटिंग मध्ये सुद्धा आपण हा प्रश्न मांडला होता.
या आठवड्यातच मी जिल्हाधिकाऱ्यांना आणि एमजेपीचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी एक मीटिंग ठेवलेली आहे की तुम्ही ही परवानगी दिली कशी. अशा ही एक उदाहरण आहे. अशा अनेक गोष्टी मागच्या पाच वर्षामध्ये घडलेल्या आहेत. कारण त्याचा स्वार्थ काय होता हा तुम्हा सर्वांना माहीत आहे. वेळ झालाय, जास्त बोलणार नाही, पण तुम्ही एवढ्या प्रेमाने या ठिकाणी स्वागत सत्कार केला त्याबद्दल या गावातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, या गटातल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मी अंतःकरणपूर्वक आभार मानतो. पण तुम्हाला जाताना परत एकदा तोच विश्वास देतो की निश्चितपणे भविष्य काळात तुमच्या कसल्याही अडचणी राहणार नाही, हा विश्वास देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद डॉक्टर.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.